मालेगावमध्ये मोठा खुलासा! कॅम्प पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाची मोठी कारवाई, तब्बल तेवीस चोरीच्या मोटरसायकली जप्त. माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंजाळ तसेच प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एक मोठी कारवाई करण्यात आली आहे. गुन्हेगारीवर नजर ठेवत असताना कॅम्प पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे डी के चौक येथे सापळा रचून एक सराईत आरोपी भाऊसाहेब उत्तम चव्हाण यास ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्याकडून मिळालेल्या स्प्लेंडर प्लस मोटरसायकलबाबत विचारणा केली असता त्यानं चोरीची कबुली दिली. यानंतर त्याला अटक करून अधिक चौकशी केली असता शहर व परिसरातून चोरलेल्या तेवीस मोटरसायकलींचा पर्दाफाश या आरोपीनं त्याच्या साथीदार न्हानू भगवान जाधव याला देखील चोरीच्या गाड्या विकल्याचं उघड झालंय. दोघांकडून मिळून एकूण अंदाजे आठ लाख वीस हजार रुपये किमतीच्या तेवीस मोटरसायकली पोलिसांनी जप्त केलेल्या आहे. मालेगाव पोलिसांचे हे कौतुकास्पद यश आहे. नागरिकांना आवाहन करण्यात येते की चोरी गेलेल्या मोटरसायकलींबाबत तपासणीसाठी मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये भेट द्यावी आणि आवश्यक कागदपत्रांसह आपली गाडी ओळखून घ्यावी.